काँग्रेस नेत्यानं म्हटलंय की मला वाटतं त्यांनी EVM hack केले. हे जर खरे असेल तर त्यावर काहीही बोलण्याची गरज नाही. याबाबत आम्ही निवडणूक आयोगाकडे दाद मागणार आहोत. हे आहे कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वर यांचा महाराष्ट्राच्या निवडणुकीबाबतला विधान. आता निवडणूक झाल्यानंतर पराभूत पक्षाने EVM वर आरोप केले नाही तरच आताच्या काळात नवल म्हणावं लागेल. 2014ची विधानसभा निवडणूक झाली, 2024ची लोकसभा झाली आणि आता 2024ची विधानसभा निवडणूक सुद्धा. पण हा आरोप काही बदललेला नाही. पण असा आरोप का नेहमीच होत असेल? तर यामध्ये काहीतरी तथ्य असलं पाहिजे. आता याच पार्श्वभूमीवर EVM machine ही खरंच हॅक होतात का? आताच्या निवडणुकीत काय झालं असेल? महायुतीला एक हाती सत्ता नेमकी कशी मिळाली? यामध्ये EVMचा काही हात होता का? याविषयी चर्चा करूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि आम्हाला निकाल मान्य नाही, हा जनतेचा कौल असूच शकत नाही असं महाविकास आघाडीने सांगायला सुरुवात केली. EVM मशीनवरती आरोप सुद्धा लावले. तसे आता हे आरोप EVM मशीनला काही नवीन नाहीत. लोकसभा निवडणुकीवेळीही असंच झालं होतं. त्यानंतर EVM ची चाचणी घेण्यात आली होती. पण ही EVM खरंच हॅक होतात का? चला सविस्तर पाहूया. देशात एकूण 80 कोटी मतदार आहेत, तर 2000 राजकीय पक्ष आहेत. त्या इतक्या मोठ्या गोतावळ्यात निवडणुका लढवणं हे सोपं काम नाही. त्यातच आधी असलेली मतदानाची प्रक्रिया ही फेल ठरली, कारण अनेक राजकीय कार्यकर्त्यांनी मतदानाचे बूथच आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली होती. पण ही सगळी प्रक्रिया इलेक्ट्रॉनिक व्हावी म्हणून EVM machine भारतात आणल्या गेल्या. पण आता हीच EVM machine वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. 2014 साली असा आरोप अमेरिकेतील एका तंत्रज्ञानाने केला होता, पण भारताच्या निवडणूक आयोगाने हा आरोप साफ खोटा असल्याचं ठरवलं होतं. आजवर या EVM machines देश पातळीवरील 3 निवडणुकात आणि राज्यातल्या 113 निवडणुकांमध्ये वापरल्या गेल्या आहेत. निवडणूक आयोगाच्या सांगण्यानुसार मतदान यंत्रांमध्ये कोणताही फेरफार गडबड करता येत नाही आणि कोणी जर तसे मॅन्युअल यंत्रांमध्ये फेरफार करायचा प्रयत्न केलास तर ते टिपता येतं असं निवडणूक आयोगाचं मत आहे. याच दाव्यात राजकीय पक्षांनी मात्र कायमच आव्हान दिलंय. EVMच्या आधी भारतात महाराष्ट्रात मतदानासाठी कोणती पद्धत वापरली जात होती? तर पूर्वी मतदानासाठी केवळ बॅलेट पेपर म्हणजेच अगदी मतपत्रिकांचा वापर होत असे. आता याचं व्हायचं असं की भारतात अनेक निवडणुका दरवर्षी लागायच्या, त्यामुळे या पेपरसाठी झाडांची कत्तल व्हायची. इथे चिटिंगही मोठ्या प्रमाणात व्हायची. ती कशी? तर मतपेटींमध्ये एकाच पक्षासाठी एकाच माणसाने अनेक मत टाकणं, कार्यकर्त्यांनी मतदान केंद्रावर फेरफार करणं यांसारखे पराक्रम यावेळी व्हायचे. त्यामुळे निवडणुका या पारदर्शी वातावरणात पार पडायच्या नाहीत आणि म्हणूनच या सगळ्या पद्धती बंद होऊन EVM machine भारतात आली. पण आता मात्र लोक या EVM मशीनला सुद्धा सोडेना झालेत. पराभूत होणारे पक्ष नेहमीच EVM machine hack करण्यात आली असून मतांमध्ये फेरफार झाला आहे असा आरोप करताना दिसतात. देशातल्या 16 लाख मतदान यंत्रांमध्ये प्रत्येक 2000 मतांची गणना होते.
वीज पुरवठा अनियमित असणाऱ्या ठिकठिकाणी ही यंत्र वापरली जाऊ शकतात. प्रशासनातर्फे चालवण्यात येणाऱ्या इलेक्ट्रॉनिक्स कंपनीमध्ये इंजिनियर्सना या यंत्रणाची निर्मिती केली आहे. ही मशीन्स आणि त्यांचा तपशील याची माहिती इंजिनियर्सचा गट सोडला तर कोणालाही माहीत नाही, असा दावा संबंधितांतर्फे करण्यात येतो. आता ही EVM machine काम कसे करतात? तर मतदार मशीनवरचं बटन दाबून आपलं मत नोंदवतात. आणखी एक बटनाद्वारे मतदान अधिकारी मतदानाची प्रक्रिया थांबवू शकतात. मतदानाची वेळ संपल्यानंतर हे बटन दाबून प्रक्रिया थांबवली जाते. या व्यतिरिक्त मतदान केंद्र ताब्यात घेतल्यास किंवा मतदान प्रक्रियेत बाधा आल्यास हे बटन दाबून प्रक्रिया थांबवली जाते. मतदान यंत्राबरोबर कोणीही छेडछाड होऊ नये यासाठी मतदान अधिकारी लाखेने सीलबंद करतात. निवडणूक आयोगातर्फे पुरवण्यात आलेल्या खास धाग्याने ते बांधले जातं. याला एक सिरियल नंबर दिला जातो. या मशीन्समुळे वेळ वाचतो. एका मतदारसंघातील यंत्रातील मतं 3 ते 5 तासात गणना होऊन निकाल लागू शकतो. कागदी पत्रिका असताना यासाठी 40 तास लागत असत. मशीन्समुळे अवैध मतदानाचा मुद्दा निकाली निघालाय. याचाच होणारा पैशाचा अपव्ययही टळलाय. मशीन्सच्या येण्यानंतर मतदान केंद्रातील घोटाळ्याचं प्रमाण कमी झाल्याचं संशोधनाद्वारे स्पष्ट झालंय. मतदान प्रक्रियेतील मानवी चुकांचं प्रमाण कमी होणं हे लोकशाहीसाठी महत्वाचं आहे आणि ते झालेलं पाहायला मिळतंय. शेअर देबनाथ, मुदित कपूर आणि शमिका रवी या संशोधकांनी 2017 मध्ये निवडणुकांमध्ये मशीनच्या परिणामी किती याचा अभ्यास केला होता. त्यांच्या अभ्यासात काही बाबी स्पष्ट झाल्या. पहिली बाब म्हणजे मशीन्समुळे मतदान प्रक्रियेतील घोटाळ्याचं प्रमाण कमी झालं आहे. दुसरी गोष्ट ही की मशीनच्या आगमनानंतर गरीब आणि उपेक्षित वर्गाचं मतदानाला उपस्थित राहण्याचं प्रमाण वाढलंय. शेवटची गोष्ट म्हणजे मशीनच्या आगमनानंतर मतदानाची प्रक्रिया गतिमान होऊन अंतर्बाह्य बदलल्याचंही पाहायला मिळतंय. मशीनच्या आगमनानंतर सत्ताधारी पक्षांच्या मतांमध्ये घट झाल्याचं निरीक्षण या अभ्यास गटाने नोंदवल्याचंही दिसून येत आहे. मतदान यंत्रांमध्ये कोणताही फेरबदल गडबड करता येत नाही यावर निवडणूक आयोग ठाम आहे. मॅन्युअल एखाद्याने यंत्रांमध्ये फेरफार केली तर ते टिपता येतं असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाच्या या दाव्याला राजकीय पक्षांनी सातत्याने आव्हानं दिलंय. असं असलं तरीही 8 वर्षापूर्वी मिशिगन विद्यापीठात एक प्रयोग करण्यात आला होता. घरगुती स्वरूपाचं उपकरण तयार करण्यात आलं. हे मशीन EVM शी जोडण्यात आलं. मोबाईल फोनद्वारे पाठवण्यात आलेल्या टेक्स्ट मेसेजद्वारे मतदान यंत्रात नोंदण्यात आलेलं मत बदलता आलं. पण भारतीय निवडणूक अधिकाऱ्यांनी या प्रयोगाला फेटाळून लावलं होतं. मशीनचा ताबा मिळवणं हे कठीण असल्याचं आयोगाने म्हटलं होतं. आता हा ताबा मिळवणे हा कठीण आहे, तर भारतीय EVM हा इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन इंडिया लिमिटेड म्हणजेच ECIL आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड BEL या दोन कंपनी मिळून बनवतात.
त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या मशीनसाठी ROM म्हणजेच रीड ओनली मेमरी वापरली जाते. ROM ही कायमस्वरूपी मेमरी असते, म्हणजेच यात एकदा प्रोग्राम टाकण्यात आला की तो मिटवता येत नाही किंवा बदलताही येत नाही. म्हणजेच स्मार्टफोन प्रमाणे यात परत कोणताही प्रोग्राम टाकता येत नाही. EVM मध्ये USB किंवा इंटरनेट जोडणीसाठी कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. तसेच त्याला वायफाय किंवा ब्लूटूथ जोडण्यासाठी कोणतंही हार्डवेअर लावलेलं नाही. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर भारतीय EVM ही संगणकाला सोडून ब्लूटूथ रिमोटने, मोबाईलने हॅक करता येत नाही. EVM hack करता येते ती फक्त एकच पद्धतीने आणि ती म्हणजे EVM hardware बदलून. जर संपूर्ण हार्डवेअर बदलले तर आपल्या मर्जीनुसार टाकलेल्या प्रोग्रामनुसार ते काम करते. हजारो मतदान यंत्रांमध्ये फेरफार घडवून आणण्यासाठी प्रचंड पैसे लागतात. यासाठी मशीन तयार करणारी यंत्रणा आणि मशीनचा उपयोग करणारी व्यवस्था हे सहभागी असतील. मशीन्समध्ये फेरफार करण्यासाठी माणसाच्या डोळ्याला दिसणार नाही असा अँटेना मशीनला बसवणं आवश्यक असतं. वायरलेस हॅकिंग रोखण्यासाठी मशीनला रेडिओ रिसिव्हर जोडलेला असणं आवश्यक आहे. यामध्ये इलेक्ट्रॉनिक सर्किट आणि अँटिना असतो. भारतात वापरल्या जाणाऱ्या मशीन्सला असं सर्किट जोडण्यात आलेलं नाही. त्यामुळे घाऊक प्रमाणात भारतातील मतदान यंत्रांमध्ये फेरफार घडवणं अशक्य कोटीची गोष्ट आहे. असं असताना आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी जिथे 10 मतं हवी तिथे 15 किंवा 20 दाखवली गेली आहेत, असा आरोप अनेक राजकीय नेत्यांनी केला आहे. maharashtra 2024च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान मतमोजणी प्रक्रियेत अनियमिततेचे असे अनेक आरोप झालेत. काही राजकीय नेत्यांनी नोंदवलेल्या मतांच्या संख्येतील तफावतीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. ठराविक टीकेमध्ये काही मोजणी केंद्रावरही मतांच्या संख्येतील फरक यांचा समावेश होतोय, ज्यामुळे पारदर्शकता आणि या प्रकाराची सखोल चौकशी करण्याची मागणी होते. अटीतटीच्या निवडणुकांमध्ये असे दावे अनकॉमन नाहीत. विशेषतः ज्या मतदारसंघांमध्ये मार्जिन कट टू कट आहे अशा मतदारसंघात तर या आरोपांना जोर आलाय. राजकीय पक्ष आणि नेते बऱ्याचदा निकालांची बारकाईने छाननी करतात आणि कोणत्याही अनपेक्षित फरकांमुळे वाद निर्माण होऊ शकतात. या प्रकरणात maharashtraच्या निवडणुकातील तीव्र राजकीय स्पर्धा आणि उच्च दावे यामुळे परिस्थिती आणखीनच वाढलेली दिसते. निवडणूक आयोग किंवा न्यायालयांनी या आरोपांवर कारवाई केल्यास ही परिस्थिती आणखी स्पष्ट होऊ शकते. तोपर्यंत हे दावे अजूनही तपासाधीन आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अशी फेरफार खरोखर झाली का असेल का? EVMच्या सत्यतेत तुमचं मत काय? यंदाच्या एक हाती लागलेला निकाल ही EVMची कमाल आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.